संपर्क मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ बोलतायत. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे. निमसोडकर, टाळी कशी वाजवायची? माणदेशाची टाळी आहे. हात वरती, जोरदार टाळी आपल्या जया भाऊसाठी.
शशीभाऊ, एवढ्या तुताऱ्या आणून ठेवल्यात, आता तुतारीला कमळ लावून घे पुढं. निमसोड नगरीचे सुपुत्र, ए ए इकडे इकडे, ते सगळ्यांना शांत राहायला सांग. वाडपी,
बाबरची संपूर्ण टीम थोडस शांतता राखा.
आज तुम्हा आम्हा सगळ्यांचे सहकारी, ज्यांच्या कुटुंबाला गेल्या पन्नास साठ वर्षापासून राजकारणाचा वारसा आहे, ज्या कुटुंबानं खटाव तालुक्याचं नेतृत्व एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्ट असं पाच वर्ष विधानसभेमध्ये नेतृत्व केलं, अनेक सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये या कुटुंबाचं योगदान हे कायम महत्त्वाचं राहिलेलं आहे. आणि त्या कुटुंबातला तुम्हा आम्हा सगळ्यांचा शशीभाऊ, आज या शशीभाऊचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं शशीभाऊ एवढी लोक तुमच्यावर प्रेम करायला आलेली आहेत, एवढी संख्या बघितल्यावर अनेक लोकांच्या काळजाचा ठोका चुकला असेल. एवढ्या प्रचंड संख्येनं आज तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी निमसोड नगरी आजूबाजूच्या सगळ्या भागातनं आमच्या माता भगिनी, युवक बांधव आणि ज्येष्ठ नागरिक आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. या स्टेजवर उपस्थित असलेल्या ज्यांनी सांगितलं की विधानसभेच्या निवडणुकीपासून तुमचा आणि ज्यांचा संबंध आहे ते डॉक्टर दिलीपराव येळगावकर, या ठिकाणी उपस्थित असलेले खटाव तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय धनंजय शेठ चव्हाण, या ठिकाणी उपस्थित असलेले या गावचे सरपंच, मी माजी म्हणणार नाही, सन्माननीय महेंद्र देशमुख, काळजी करू नका, आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय गुरुजी असतील, पलीकडे संजय शेठ चितोळे असतील, आमचे महेंद्रजींचे बंधू ते पलीकडे बसलेले आहेत. योगायोग बघा कसा, या महेंद्राच्या मागं तो दुसरा एक भाऊ आणि या शशीभाऊच्या मागं एक दुसरा बाळासाहेब एक भाऊ, हे दोघंही भाऊ प्रचंड ताकदीनं आपापल्या भावाच्या पाठीशी आहेत. आता माझे सगळे भाऊ माझ्या पाठीशी आलेले आहेत. या ठिकाणी उपस्थित असले अजितराव, धोंडीराम बापू, भरतजी, आता दोघं बाजूबाजूला बसला आहे. सोमनाथजी भोसले, विशालजी बागल, आमचे छगन शेठ शितोळे, अनेक मागं बसलेले सगळे, रमेशजी आहेत, आमचे मधुबापू आहेत, मागं बसलेल्या सगळ्या सन्माननीय बाबा जाधव आमचा आहे, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. स्टेजवर अनेक सन्माननीय आहेत, ज्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजे ते सगळे, खास करून आमचा जितूभाऊ आला इकडं, सरपंच संघटनेचा अध्यक्ष, त्याचंही मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपण पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आमच्या शशीभाऊचे सगळे कुटुंबीय हे आपल्या शशीभाऊला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आजचा हा कौटुंबिक कार्यक्रम आहे, ते सगळ्या कुटुंबियांचं आप्तेष्ट पाहुणे त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि शशीभाऊ, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, या खटाव माणच्या जनतेच्या आशीर्वादानं, निमसोड नगरीतल्या निमसोडच्या सगळ्या ग्रामस्थ माता भगिनींच्या आशीर्वादानं जयकुमार गोरे चौथ्यांदा आमदार झाला आहे. अनेक अडथळे, अनेक प्रसंग, अनेक संकट, या सगळ्या संकटाचा सामना करून चार वेळा या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून आलोय. म्हणून मी माझ्या सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं, मान खटावच्या सगळ्या जनतेच्या वतीनं शशीभाऊ तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आता आमदार म्हणून शुभेच्छा दिलेल्या आहेत, पण राज्याचा ग्रामविकास मंत्री म्हणून आणि तुमचा सगळ्यांचा सहकारी म्हणून तमाम राज्यातल्या जनतेच्या वतीनं तुम्हाला मनापासूनच्या शुभेच्छा देतो.
शशीभाऊ तसं एक रांगडं व्यक्तिमत्व आहे आणि ज्याच्यामध्ये क्षमता आहे. बाळासाहेबांना आम्ही आत्ता चर्चा करत होतो, त्यांनी सांगितलं की काय वेळा आमच्या अडचणी होत्या तेव्हा मी शशीला थांब म्हणून सांगितलं, पण आता थांब म्हणणार नाही. बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वानं, या दोघा भाऊ असतील कुटुंबानं कर्तृत्वानं स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. बसल्या बसल्या त्यांनी पाच सात कारखान्याची नावं सांगितली, अनेक मोठ्या मोठ्या इमारतीची नावं सांगितली की भाऊ हे सगळे कारखाने मी उभे केलेले आहेत. अनेक मोठ्या मोठ्या इमारती सांगितल्या की भाऊ आम्ही त्या उभ्या केलेल्या आहेत. तेव्हा निमसोड सारख्या नगरीतनं एक सामान्य युवक बाहेर पडतो आणि स्वतःच्या कर्तृत्वानं स्वतःची ओळख निर्माण करतो. आणि आज कुठल्याही भागात साखर कारखाना उभा राहिला तर बाळासाहेबांचा विचार केल्याशिवाय सहजासहजी दुसऱ्या कोणाला काम जात नाही. अशा पद्धतीचं काम बाळासाहेबांनी आपल्या कर्तृत्वानं उभं केलेलं आहे. त्यामुळं हे कर्तृत्ववान कुटुंब आहे. सामाजिक गावातल्या सामाजिक कामामध्ये, गावातल्या राजकीय कामामध्ये आणि ज्या लोकांना अडचण असेल त्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम कायम या कुटुंबानं केलेलं आहे. कुटुंबाला मी मगाशीच सांगितलं की राजकारणाचा आणि समाजकारणाचा वारसा आहे. एकोणीसशे बासष्ट साली शिवाजीराव पवार या खटाव तालुक्याचे आमदार होते आणि ते बाळासाहेबां आणि शशीभाऊचे सख्खे चुलते होते. त्यामुळं या कुटुंबाने नेतृत्व केलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करण्याचा निर्णय शशीभाऊ घेतला आपण. शशीभाऊ, तुम्ही आता ग्रामपंचायतीची निवडणूक लढलाय आणि तुम्हाला सांगित तुम्ही सांगितलं की मला सेन्स आहे, आणि ज्याला सेन्स असतो त्याला सगळंच असतंय. ज्याला समोरचे चेहरे वाचता येतात, समोरच्या माणसामध्ये माणसाच्या मनामध्ये काय आहे हे समजतं, तो सहजासहजी अयशस्वी होत नाही. अनेक लोकांचं म्हणणं असतं की जयकुमार गोरे काही नसताना एका सामान्य कुटुंबातून आला आणि अनेक गडी माझ्या समोर आले, सगळे मिळून एकत्र आले, राज्यातले सगळे गडी एकत्र मिळून आले, तरी सुद्धा जयकुमार गोरे का निवडून येतो? कारण मला सामान्य माणसाचा चेहरा वाचता येतो. आणि सामान्य माणसाचा चेहरा वाचत असताना त्याच्या मनामध्ये काय आहे आणि त्याला नेमकं काय पाहिजे हे मला वाचता येतं. आणि आमच्या जनतेला काय नको होतं, आमच्या जनतेला फक्त शेताला पाणी पाहिजे होतं आणि ते पाणी देण्याचा निर्णय आपण घेतला तेव्हा ही जनता मनोभावे माझ्या पाठीशी उभी राहिली. आज चौथ्यांदा मला आमदार केले. आज आपण बघतो मतदारसंघातला जवळजवळ निमसोडला तर अनेक दिवसापासून पाणी येते, दहा बारा वर्षापासून निमसोडला पाणी आता येत आहे, पण या मतदारसंघातल्या जवळजवळ सत्तर टक्के भागामध्ये पाणी आज येताना आपण उरमोडीचं पाणी आलं. आज बघताय तुम्ही प्रचंड ऊन तावतंय, अनेक भागामध्ये दुष्काळ पडलाय, पण आमच्या खटावमानच्या मातीमध्ये पाणी माळरानानं पाणी वाहतंय. आणि धनंजयराव, माझी विनंती आहे, अनेक बातम्या छापता, कधीतरी माळा माळराना वाहणारं पाणी पण कधीतरी दाखवावं आणि छापावं अशी माझी विनंती आहे. कदमजे आपल्याला बी आहे, त्यामुळे कधीतरी जावा खटावमानच्या मातीमध्ये डोंगरानं आजही वाहणारं झेकटापूरचं पाणी पा बघा, आणि त्याच बाजूने या बाजूने वाहणारी ऊसाची शेती बघा. जेव्हा तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाला ऊस शोधायला लागायचा या तालुक्यात, तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस शोधायला लागायचा, त्या तालुक्यामध्ये चार साखर कारखाने, पाच साखर कारखाने आज उभे राहिले, मतदारसंघामध्ये उभे राहिले. आणि पाचव्या कारखान्याची वाट आम्ही गेल्या तेरा वर्षापासून बघतोय, पण अजून काय उभा राहिला. त्यामुळं हे धाडस कारखाने उभे करायचं झालं, याला कारण आहे बाळासाहेब, आपण पाणी आणलं आणि शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आज ऊसाची शेती झाली, म्हणून आज कारखान्याची कारखानदारी उभी राहते, अनेक लोकांच्या हाताला काम मिळते. असे अनेक कामं आहेत जी कामं या खटावमानच्या मातीमध्ये करणं आवश्यक होतं, ती कामं मी यायच्या अगोदर बाळासाहेब जर या लोकांनी केली असती तर धनंजयराव माझा उदयच झाला नसता. आज एवढी तडफड होती तेवढी तडफड आधी कामं केली असती लोकांची, लोकांना न्याय दिला असता, पाणी आणलं असतं, तर कदाचित जयकुमार गोरे नावाचं पीक आलंच नसतं. पण शशीभाऊ, मला <clears throat> तुम्हाला हेच सांगायचं आहे, राजकारणामध्ये काम करत असताना, समाजकारणामध्ये काम करत असताना आपण सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून काम केलं पाहिजे. कोण आपल्यासोबत मोठा आहे का छोटा याचा विचार कधी करायचा नाही. कधी मी बघितलं माझ्या स्टेजवर कधीही तुम्हाला नेता दिसणार नाही, सगळं नेता माझ्या विरोधातल्या स्टेजवर असतात आणि जनता माझ्यासोबत असते. जयकुमार गोरेनं काय केलं असेल तर दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतला कार्यकर्ता आज स्टेजवर बसायला लागला, याला कारण आहे जयकुमार गोरेनं गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये सामान्य माणसाला सोबत घेतलं आणि त्याला गावचा नेता केलं आणि तो आज गावगावाचं नेतृत्व करताना आपण बघताय. तर शशीभाऊ, या गावानं खूप भोगलंय.
या गावानं, या परिसरानं खूप भोगलंय, अनेक लोकांच्यावर प्रेम केलंय आणि या गावानं एवढं प्रेम केल्यावर गावाला काय मिळालं याचा विचार केला तर निमसोडच्या वाड्या वस्तीवर फिरताना मी बघितलंय, अजून निमसोडच्या वाड्या वस्तीला रस्ता मिळाला नाही, अजून निमसोडच्या वाड्या वस्तीला लाईट मिळाली नाही, शेतकऱ्याला बांधापर्यंत पाणी पोचत नाही, अजून डीपी मिळत नाही, गावातला रस्ता नाही, नव्हे गावाला स्मशानभूमी सुद्धा चांगली नाही. ही परिस्थिती गावाची आहे. हे राजकारण गावाचं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे गावाच्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. कुणीतरी येईल आणि आमच्या गावातले रस्ते करेल, कुणीतरी येईल आमच्या शेतकऱ्याच्या शेताला लागणारी वीज डीपी आम्हाला बसवून देईल, कुणीतरी येईल आणि आमच्या शेताला लागणार, गावाला वाड्या वस्तीला लागणार रस्ता करून देईल. म्हणून या गावातले नागरिक आणि गावातल्या जनता माझ्या मायमाऊली कुणाकडे तरी अपेक्षेनं बघतायत. शशीभाऊ आता तुमच्याकडे, तुमच्या सहकाऱ्यांच्याकडे ते अपेक्षेनं बघतायत. या गावापुरता विषय नाही, भागाचा विषय आहे. पण अनेक दिवस राजकारण करून सुद्धा अनेक वस्त्यांना, अनेक गावांना, अनेक वाड्या वस्तीला पायाभूत सुविधा नाही आणि याचा विचार या गावातल्या मंडळींनी केला पाहिजे. माझी विनंती या निमित्तानं आहे शशीभाऊ, आपल्या वाढदिवसादिवशी एक संकल्प करा आणि तो संकल्प करा की मी सामान्य माणसाला जे अपेक्षा अपेक्षित आहे ते राजकारण मला करायचं आहे, ते समाजकारण मला करायचं आहे. विकासाचं राजकारण करा, जनता आपोआप सोबत उभी राहते. कुणाची जिरवाजिरवीचे राजकारण करणाऱ्याचं स्वतः कधीतरी जिरते, लक्षात असू द्या. कुणाला तरी वाटतं मी सोसायटीत कसं अडवतोय, कुणाला तरी वाटतं मी ग्रामपंचायतीत कसं अडवतोय, पण आडवा आडवीत तुमचीच जिरती. महेंद्र आप्पा तुमची नाही जिरली, जिरली त्यांचीच. पण ही परिस्थिती निर्माण का झाली याचा विचार आपण केला पाहिजे. तालुक्याचं नेतृत्व आपण करायला चाललात तेव्हा किमान गावामध्ये सुद्धा पंधरा वीस वर्षामध्ये आपण विकासासाठी काय केलं याचा विचार करा. इथं बसलेल्या अनेक वाड्या वस्तीची लोक आलेली आहेत. त्या वाड्या वस्तीच्या लोकांना माझा प्रश्न आहे, वस्तीला तुमचा रस्ता आहे का हो? आहे रस्ता? बाकी <laughs> सगळं बाजूला ठेवा. पण आज शशीभाऊ मी टीका नाही करणार कोणावर आणि आज टीका करायचा विषय नाही. मी गावातल्या जनतेला एवढंच सांगणार आहे की जो विकासाचा बॅकलॉग निमसोडचा राहिला आहे, निमसोडच्या परिसराचा राहिला आहे, निमसोडची एकही वाडी वस्ती शशीभाऊ येणाऱ्या दोन वर्षामध्ये ज्या वाडीला डांबर नाही अशी एकही वस्ती राहिली नाही पाहिजे याची व्यवस्था आता चालू करा. माझ्या शेतकऱ्याला कुठं वीज कमी पडली नाही पाहिजे याची काळजी घ्या. आता पाणी आलंय, <coughs> पाणी कमी पडू देणार नाही, पण पाणी असताना सुद्धा आमच्या लोकांना शेताला, लाईटीला, मोटराला मोटराला वीज मिळत नाही. गावातल्या रस्त्याची अवस्था काय बघा.
काय अवस्था आहे गावातल्या रस्त्यांची, त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. म्हणून गावातल्या सगळ्यांना माझं सांगणं आहे, कसलंही काम असू द्या, मी मंत्री बिंत्री काय विषय नाही, मी तुमचा जयाभाऊ पहिला आहे, आमदार पहिला आहे, मंत्री नंतर बघू आपण. गावाला लागेल ते कसलंही काम असू द्या, फोन करा आणि फोन करून बघा, एकदा काम झालं नाही तर मला सांगा. या निवडणुकीमध्ये अनेक लोक माझ्याकडे आली, दोन दोन तीन तीन वर्ष, चार चार पाच पाच वर्ष डीपी मागताय, मागितलं बसला नाही, पण मला फोन केला अठ्ठेचाळीस तासात डीपीचं काम चालू झालं होतं. अनेकांनी अडवायचा प्रयत्न केला पण नाही आपल्याला अडवू शकत. पवार वस्तीचं पाणी किती जणांनी अडवलं, थांबलं का पाणी याचं? नाही थांबणार. तुम्ही बाकी चिंता करू नका, कामात कुणी अडवा दे आडवा येऊ द्या, त्याला आडवा करून काम करू. आपल्याला माझं एवढंच सांगणं आहे, या गावाच्या विकासाचे संकल्प आपण करा, या गावातल्या जनतेला काय पाहिजे हे आपण ठरवा आणि त्यासाठी आपलं काम चालू ठेवा. बाकी मी तुमच्या पाठीशी आहे. आता मी ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे धनंजयराव, मी आमदार झालो पोटसोड उठला समजू शकतो. अरे पण गेल्या जशी महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून या खटावमानच्या मातीला मंत्रीपद मिळालं नव्हतं, याचा तरी किमान जाणून भान ठेवा. मंत्री झाल्यावर अभिमान वाटायचं सोडून द्या, पण मंत्रीपद जाण्यासाठी किती मोठी तयारी करताय, आणि ती पण मर्द असला तर रस्त्यातून लढायला असं. माझ्या माई माऊलीला मध्ये घालून का लढता? ती जयकुमार गोरेची अवलाद नाही, लक्षात असू द्या. माझी लढायची तर सगळ्यासोबत तयारी आहे. डॉक्टर चिंता करू नका, कर नाही तर त्याला डर नसतो कधी. पण एक सांगतो, जो जो माझ्या नादाला लागलाय त्याचा कार्यक्रम पक्का. जो जो माझ्या नादाला लागलाय त्याचा कार्यक्रम पक्का. आतापर्यंत मी कधी तसा विचार केला नव्हता, पण डॉक्टर असंच आहे. आणि जो जो मला राजकारणात सोडून गेलाय त्याचा तर सत्यानाश झालाय. मी नाही केला, आपोआपच झालाय, मी नाही केला डॉक्टर साहेब. बघा तुम्ही आजपासून पहिल्यापासून आतापर्यंत बघा, जो मला सोडून गेलाय त्याचा राजकारणात पुन्हा राहतच नाही. त्यामुळे परिस्थितीच अशी आहे आणि नीती करते, मी नाही करत, मी कुणाचंही वाईट करत नाही, लक्षात घ्या, मी कुणाचं वाईट करत नाही. आणि म्हणून परमेश्वर माझ्या पाठीशी उभा राहतो. कितीही संकट आली, संकट कुणा येतात हो? काम करणाऱ्या येतात संकट. बाबळीच्या झाडाला दगड माराल का तुम्ही कधी? नाही ना. आंब्याच्या झाडाला दगड मारणार. तेव्हा हे आंब्याचं झाड ह्याला दगड कायम खायला लागतात, काळजी करू नका. पण मला किती दगडं मारली तर मी मात्र तुम्हाला आंबेच दिलेत, कधी नाही थांबलो. तेव्हा माझी भूमिका या निमित्तानं प्रामाणिक आहे. आज राज्याचा मंत्री म्हणून जेव्हा काम करतो तेव्हा आता कुणी काय केलं नाही, कुणावर टीका करायचा धनंजयराव विषय संपलेला आता.
आता आपण त्याच्या खूप पुढे जाऊन आता आपण जेव्हा राज्याचं काम करतो तेव्हा आपण विकासाची भूमिका घेऊन मिळालेली संधी आहे, त्या संधीचा उपयोग माझ्या जनतेसाठी, माझ्या मतदारसंघासाठी, या राज्यासाठी झाला पाहिजे, ही भूमिका ठेवून आपल्याला काम करायला लागेल. आणि ती भूमिका ठेवून काम करण्याचा निर्णय मी घेतला आहे. तेव्हा असे छोटे मोठे स्पीड ब्रेकर आहे ना, मी असे काढून टाकतो, त्याची चिंता नका करू. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे, आज ज्या खात्याचा मंत्री म्हणून काम करण्याची संधी मला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पक्षानं दिलेली आहे आणि त्या संधीचं सोनं या मातीतला तुमचा सुपुत्र केल्याशिवाय राहणार नाही, हे मी मात्र खात्रीने सांगेन. आणि खातं डॉक्टर साहेब मला असं दिलंय बघा, जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जायला जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यातनं मिळतं. असं खातं माझ्याकडे आहे. म्हणजे जन्माला आल्यापासून जे लागतं आणि स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यातनं मिळतं. स्मशानभूमी मिळते, स्मशानभूमीचा रस्ता मिळतो, अंगणवाडी इमारत मिळते, माझ्याच खात्यातनं मिळते. सगळं घरकुल मिळतं माझ्याच घरात. वीस लाख घरकुलं, बघा काय योगायोग असतो. मी मंत्री झालो आणि मोदीजींनी आपल्या राज्याला वीस लाख घरं दिली जी दहा वर्षात कधी मिळाली नव्हती. आज या गावातल्या घरकुलाची संख्या काढली तर तुम्हाला लक्षात येईल. त्यामुळे जेव्हापासून आपण मंत्री म्हणून जबाबदारी घेतली तेव्हापासून अनेक कामं करण्याची संधी मिळाली. बघा, माझ्याकडे खाता आहे, गावाचा रस्ता मीच, अंतर्गत रस्ता मीच करू शकतो, स्मशानभूमी मीच करू शकतो, स्मशानभूमीचा रस्ता मीच करू शकतो, पूल मीच करू शकतो. गावागावाला वाड्या वस्त्या जोडायला जे योजना रस्त्याची आहे, मुख्यमंत्री सडक योजना माझ्याकडेच आहे, प्रधानमंत्री सडक योजना माझ्याकडेच आहे. असं कुठलं काम नाही, म्हणजे अंगणवाडीपासून सगळ्या गोष्टी ज्या करायला लागतात ते सगळ्या गोष्टी माझ्याकडे. आमच्या महिला बचत गटाचं काम ते बी माझ्याकडेच असतं. ग्रामपंचायत कार्यालय बांधायचं म्हणलं तरी माझ्याकडेच डॉक्टर साहेब यायला लागते. तेव्हा असं एकही काम नाही गावाच्या हिताचं, कारण मी मंत्रीच ग्रामविकास खात्याचा आहे. या सगळ्या गोष्टी करण्याची ताकद आपल्या खात्यामध्ये आहे. माझी विनंती कार्यकर्त्यांना, आपण राजकारण करू निवडणुकीच्या वेळी, आता आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे. आता जबाबदारी आपल्यावर मोठी आहे आणि ती जबाबदारी घेऊन आपल्याला ताकदीनं काम करायचं आहे. आणि शशीभाऊ, आता या भागातल्या कामाची जबाबदारी आम्ही तुमच्यावर दिलेली आहे. आता ढिलं पडू नका, तुम्ही काम सांगावं, बाकी सोडा. काम बघितल्यावर काम बघितल्यावर तुम्ही काय करू शकता हे बघितल्यावर गावातली माणसं त्यांच्याकडे बघणार बी नाहीत, लक्षात ठेवा. एवढं काम करून दाखवा. मी बघितलंय धनंजयराव, मी तीन तीन निवडणुकीत मला विरोध केला, मी कधी त्यांना विरोध नाही केला, पण असे अनेक माणसं या निवडणुकीत डॉक्टर साहेब मला भेटली, भाऊ आता बाद झालं, विकासाला विरोध करायची इच्छा राहिली नाही. एवढं चांगलं काम करत असताना या माणसाला विरोध करायचा तर परमेश्वर सुद्धा आम्हाला माफ करणार नाही, अशी अनेक माणसं मला येऊन भेटली आणि त्या माणसाने मला मदत करायचा निर्णय घेतला. लक्षात घ्या.
काम एवढं चांगलं करू की एकदा त्यालाच लाज वाटेल, का पाच वेळा याला मत दिलं नाही तरी सुद्धा आपलं काम करते. आता लाज काज सगळ्या वेळी देईल. त्यामुळे आपण कामाने माणसं जिंकू, आपण काम करून माणसं जिंकू, ही भूमिका कायमची आपण ठेवलेली आहे आणि ती भूमिका घेऊन आपण काम करू. म्हणून गावाच्या बाबतीत, निमसोडच्या बाबतीत मी सांगतो, निमसोडनं फक्त मागायचं आणि जयकुमार गोरेनं द्यायचं, लक्षात ठेवा. मतं द्यायला तर देऊ नका, पुढचं बघू, ठरवा मतं तिकडे द्यायची कुणाला, तो विषय नंतर बघू. पण निमसोडला जे सांगेल ते काम. पहिला रस्ता कुणाच्या बंगल्याला नसेल तर त्यांचाच करून देऊ पहिला, आज अजिबात अडचण नाही. त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की घरातनं बाहेर पडलं की हे रस्ता जयकुमार गोरेचा आहे. हम्म? आता आज मी बोलणार नाही, आमचं गुरुजी इथं आहेत, गुरुजी म्हणणार आमच्या भावकी बोलता काय परत, तर मी आज बोलणार नाही. भावकीला स्मशानभूमी नाही, माझा काय दोष आहे का? मला सांगा, तुम्ही बांधून देतो लगेच, पण सांगा अजित बांधू का? पण आता बघा पुन्हा म्हणणार गोऱ्यान दिलेली चालते का नाही, असा विषय व्हायला तो बरोबर. माझं ते म्हणणं नाही, पण आपल्याला माझं म्हणणंच एवढं आहे की ही परिस्थिती बघा काय आहे. त्यामुळे माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण आता इथून पुढे विकासाचं राजकारण करू. आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या, आमचं सरकार सगळ्यासाठी काम करतं, मोदीजी सगळ्यासाठी काम करतायत, देवेंद्र फडणवीस साहेब सगळ्यासाठी काम करतायत. आणि आपण आज आपल्या मागं राज्याचं सरकार आहे, आज आपल्या मागं देशाचं सरकार आहे, वरती मोदीजी आहेत, खाली देवेंद्रजी आहेत आणि आता मी इथं आहे. त्यामुळं सायकल एवढी मजबूत आहे, है का नाही, पायंडल मारायची बी गरज नाही, अशीच पळते. त्यामुळं आता मजबूतीनं आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे, हे आजच्या दिवशी मी मनापासून आपल्याला सांगेल. म्हणून शशीभाऊ, शशीभाऊ तुमचे महेंद्रजी असतील, अजित तुम्ही आहे, मागं अमोल आहे, छगनराव आहेत आमच्या इकडं, बाबा आता लय बास, बाबा पहिल्यापासून पण मध्ये आधी आपण कुणाला इकडं तिकडं नका, आता बास झालं का नाही, आता आपण सगळ्यांनी रमेशजी काय होतं की सगळं दबावात प्रेशर खाली आमच्या माणसाला अडचण येते, कर्ज मिळत नाही. बाळासाहेब सोसायटीचा प्रस्ताव द्या, मंजूर करायची जबाबदारी माझी, चिंता नका करू. मी आधीच सांगितलंय निमसोडनं आता कर्ज थांबवलं की सोसायटी दुसरी आली म्हणून समजा, तुम्ही ठरवा आता कर्ज द्यायचं का नाही द्यायचं म्हणून. त्यामुळं या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन आपल्याला जायचंय आणि आपल्याला विकासाचं, लोकांच्या सेवेचं राजकारण करायचं. आपल्याला कुणाचं जिरवायचं आणि कुणाचं अडवायचं असलं राजकारण आपल्याला करायचं नाही. कोण काय करतं याच्याकडे बघायचं नाही. त्यामुळे आपली भूमिका प्रामाणिक आहे आणि ही भूमिका प्रामाणिक ठेवून आपण काम करा. मी खात्रीनं सांगतो, जनता आपल्या पाठीशी उभी राहते. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे जयकुमार गोरे. नाहीतर निमसोडमध्ये जयकुमार गोरेला लीड मिळणं काय सोपा विषय आहे का हो?
सोपा विषय होता का? कितीनं सुरुवात केली ती आपण? दोनशेनं दोनशेनं सुरुवात केली होती. कवा ती किती, आता किती पडली होतं? दोन हजार शंभर. बघा, गुणिले दहा झाली. आणि पुढच्या वेळी तुम्ही काळजी करू नका, आता आणखीन पडेल. अनेक कधी म्हणायचं सगळं एक झालोय आता आम्ही, दोनशे ओलांडून देत नाही, दोनशे. अरे दोन हजार ओलांडलं बाबा, सगळं गरीब दोनशे ओलांडून देत नाही आम्ही, सगळंच इकडं आहे. आपण सगळंच तुम्ही एक झालाय, जनता बी एक झाली. आता जनतेने ठरवलं आता, त्यामुळे जनता शंभर टक्के जनतेने ठरवले. फक्त जनतेला वाटलं पाहिजे की हा माणूस आमचा विकास करू शकतो, हा आमची सेवा करू शकतो. ज्या दिवशी जनतेला वाटेल त्या दिवशी जनता तुमच्या पाठीशी उभी राहते. म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आता जनसेवेचं काम हातामध्ये घ्यावं, लोकांच्या सेवेचं काम हातामध्ये घ्यावं. सुदैवानं तुमच्या पाठीशी जयकुमार_गोरे आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, मोदीजी आहेत. जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा माझ्या मागं कोणच नव्हतं, आपला नुसता मोकळा बोर्ड होता. काय होतं डॉक्टर? कोणच नाही, पक्ष बी नव्हता, अपक्ष होतो, काही नव्हतं. डॉक्टर पतंगराव कदम त्यांचा बी फोटो लावताना अडचण व्हायची अशी परिस्थिती होती. त्यामुळे काही नसताना मी सुरुवात केलेली आहे. आता तर सगळी ताकद आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे चिंता करायची नाही, आपण कामाला लागावं एवढंच आजच्या वाढदिवसाच्या दिवशी मी मनापासून सांगेन. आणि सगळी टीम आता चांगली झालेली आहे, या परिसरातली टीम चांगली झालेली आहे. धनंजयराव आता तुमच्या जोडीला आहेत आणि डॉक्टर म्हणला त्यामुळे काळजी करू नका. जयकुमार_गोरे सगळ्यांची व्यवस्था व्यवस्थित करत असतो, तर बाकीची चिंता तुम्ही करू नका. धनंजयराव किती देव पाण्यात ठेवले तरी सुद्धा माझा माणूस मला कधीही सोडून जात नाही, लक्षात ठेवा. माझा माणूस सोडून जात नाही आणि सोडून गेल्याचं तुम्हाला माहिती आहे, मी काही बोलणार नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची आपण जाणीव ठेवून काम करतो. पण आपल्याला पुन्हा एकदा आपल्या वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य जनसेवेमध्ये जात असताना उत्तर उत्तर बाळासाहेब आपल्या कुटुंबाची आणखीन प्रगती होत राहावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, आपण या ठिकाणी बोलला. आदरणीय शशिकांत.